नमस्कार, तुमचं आल्याबद्दल सहर्ष स्वागत आहे.
रानोमा रानोमा कुठं आलाय आपण?
आपण आलोय कसला बाबा बाबा बाबा, काय विषय दाखव रे.
कसं दाखव रे. मध्ये ट्रॅफिक निब्बार पॅक झालंय, विषयच कॉल झालाय, वातावरण एकदम चिल्ड आहे. तर गुड मॉर्निंग भावानो. तर विषय असा झाला होता, रात्री आम्ही बीचला हरण्या बीचला गेलतो, पण विषय काय झाला, बीचवर काय म्हणजे बघायसारखं नव्हतं. संध्याकाळी उशीर झाल्यामुळे जेवणाचं वगैरे काय दावलं नाही. जेवण वगैरे करून आता आपण म्हणजे रात्री जी आपला मुक्काम होता ते आपलं महाडमध्ये होता. महाडमध्ये मुक्काम वगैरे करून आता सकाळी सगळेजण आंघोळ वगैरे करून फ्रेश झालोय. आता नाश्ता नियोजन, नाश्ता करून डायरेक्ट महाबळेश्वर. येताना पण महाबळेश्वर थोडं फिरलोय बरं का, पूर्ण म्हणजे कंप्लीट आम्ही पॉईंट फिरलो नव्हतो. आता काय राहिले असेल ती पॉईंट आपण फिरून घेऊ. तर पहिल्यांदा नाश्ता करू. ए चला, कुठं आहे बघा नाश्ता वगैरे काय. चला नाश्ता करून डायरेक्ट महाबळेश्वर, वेट टू महाबळेश्वर, विषयच नाही. पावभाजी वगैरे काय भेटते बघू चला. इकडे इडली वगैरे, इडली वगैरे आहे वाटतं. बघू काय काय कसा कसा विषय. वा काय व्ह्यू आहे. हा ओक ढग ओक ओक खाल वर ओक ओक वर बघ ओक पळायला लागले वर वरडाने बार. पूर्ण आता उभा उडं काढायची तयारी. चला एलिफंट पण कडे जाताना इथे एक पॉईंट आहे कोणता कोणता तर गाडी सगळ्या जॅमिंग झाली त्या. असा विषय. व्ह्यू इथून एक खतरनाक दिसतंय, निश्चित झरण वगैरे विषयच खोल आहे. बघा पाऊस चालू आहे बारीक, आता थोडं ऊन पडलं बघा झर. बघा तिथे एक झर आहे बघा, इकडे एक धबधबा आहे बघा बारीक. डोंगर कुठं आहेत ना आबा, म्हणजे ढग कुठं आहेत ते झालं बघा, खाली एक ढग आहे. पब्लिक इकडे पण आहे. पब्लिक पूर्ण बघा सगळं जामिंग जाम झालंय, सगळं रोड जाम झालेला आहे. खतरनाक विषय. जरा ऊन जर पाहिजे असतं एकदम खतरनाक झालं असतं. बघू काय विषय झालाय, पूर्ण विषय काय झालाय, पण व्ह्यू एकदम खतरनाक आहे, विषयच खोल आहे.
काचावर केलं काय?
जस्टच पाऊस झालेला आहे.
होय
एलिफंट पॉईंटला आलेलो आहे. गर्दी वर तर ट्रॅफिक जाम आहे, खाली गर्दी कमी आहे जरा.
बघ ना विकी, बघ ना.
आता समोर पॉईंटला गेल्यावर बघू गर्दी खूप जास्त आहे कशी कमी आहे. विषयच खोल. चला बघू पॉईंटवर काय काय विषय.
विषय टॉप.
एलिफंट पॉईंटकडे जाताना एक लँडविक म्हणून एक पॉईंट आहे, त्या पॉईंटवर आपण आलेलो आहे. लँडविक पॉईंट आहे रे. इथून नजारा एकदम खतरनाक दिसतोय, सगळं धोकच धोका आहे, विषयच नाही. ए ए विकेचा गुरुवार आहे, त्यामुळे विकेला माकड दर्शन द्यायला आले. आपले शनिवार रे, गुरुवार नाही शनिवार.
अरे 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 माझ्याकडे बघा राहिले.
विकीचा माहित, विके विकीचा मित्र.
तुला तुला राजा.
ओक वर बघ, ओक वर पण विषयच खोल आहे. आभाळ ढग, काय ते डोंगर, काय ते झाडी होय.
इथनं जायचं नाही.
ओक इकडे तर कसला आहे ओक.
ए ए चल.
तेव्हा तिथं पॉईंट खरा तिथं आहे बरं का, त्या पॉईंट खरा व्ह्यू दिसतोय. बघू काय. चला चला. अरे विकेचा मित्र कुठे गेला?
काय म्हणतोयस?
नमस्कार, तुमचं आल्याबद्दल सहर्ष स्वागत आहे.
रानमार रानमार कुठं आलाय आपण?
आपण आलोय कसला
डोंगळा या ठिकाणी. अरे विकी जोडीदार होता रे इथं.
डोंगराच्या ठिकाणी आलाय, डोंगराच्या ठिकाणी.
ही बघून घ्या म्हणजे म्हणजे ही बघून घ्या बघा.
हे बघून घ्या आणि माघारी जावा. नमस्कार.
चला आपण त्या टोकावरनं बघू येऊ कसा आहे व्हिडिओ. जरा म्हणजे थोडं थोडं दाखवते, कारण की एवढा लय ब्लॉग लय मोठा टाकायचा म्हणजे लय म्हणजे व्हिडिओ लय मोठा होतोय असा विषय.
चॅनलचं नाव काय?
सगळं दाखवायचं काही शक्य होत नाही, जेवढं मेन मेन पॉईंट आहे तेवढं दाखवतो मी तुम्हाला.
ओला पारा
हवा प्रेशर नाही.
हा लगा आपली आपली इंस्टाग्राम I D check करा, बायोमध्ये लिंक आहे आपल्या चॅनलची, आणि जाऊन लवकर सबस्क्राईब करा.
चॅनलचं नाव काय?
हो काय काय झाले?
गुडघ्यावर पडले.
पडले बदाशे बिंडुकळे पडले आणि सांगायला लागले
आवाज कसला आला?
बाद करून पडले.
ह्याला ढकलून देऊया सोन्याला ग. ए राजा लय मरू.
व्ह्यू बघू शकता.
माझी चप्पल टाकू खाली.
मोबाईल मोबाईल वर टाकून तू खाली जा पुन्हा.
वरी ते पाहिजे, वरी ते पाहिजे.
हो का, काय विषय हो, काही
हा बाबा बाबा काय विषय?
ढगातच फिलिंग ढगातच. कसं हा
हा बाबा बाबा काय विषय दाखव रे.
कसं दाखव रे, विषयच खोल आहे. एवढा खतरनाक व्ह्यू, विषय टॉपचा, पैसा वसूल काम झालंय सगळं, विषयच नाही. बघल तिकडे हिरवळून, बघल तिकडे नुसतं ढग ना ढग सगळं खालून ढगावर आहे मी, असा विषय.
एलिफंट आहे कुठं आहे एलिफंट?
काय अरे एलिफंट ते एलिफंट ते आपण ते दुसऱ्या पॉईंटला गेलो, तिकडून एलिफंट पॉईंट दिसतो रे.
हो की काय दिसलं तुला?
सगळं दुःखच दुःख झालंय, विषयच नाही. हिरवळून दुःख, हिरवळून दुःख. ए दमन एकदम बघण्यासारखं दृश्य आहे सगळं. इथं फोटो काढले, गर्दी लई केली मरणाई मोकार.
माझी पे
तुझ्या मोबाईलची क्वालिटी जाऊ रे.
काय व्हिडिओ तुम्हाला पिका पाडणार व्हिडिओ.
हा कसा आहे व्ह्यू अहो तिकडे बघा. आता आपण जिथून आलो तो का तिकडे आता सध्याला पूर्ण धोका झाले, विषयच नाही. धोका म्हणजे ढगच म्हणायचं.
पाच पाच हजार मी तिथे सगळं फोटो डिलीट करून टाकायचं. एक सुद्धा द्यायचं, एक सुद्धा द्यायचं. आता ना सगळं आता पत्र जेवढं आहे तेवढं तुझ्या फोन मधलं.
खाली बघा शेती पण दिसते, डोंगराळ प्रदेशातली शेती, आपल्या इकडे शेती नसते, तेवढंच तुकडं तुकडं असते. त्यामुळे वरून बघायला एकदम भारी वाटते. बघल तिकडे नुसतं डोंगर धुई हिरवगार सगळं. अगं आमचे टेके बॉस विषय असा झाला, ही एलिफंट पॉईंटच आहे. आपण मला वाटलं दुसरा असेल, पण एलिफंट पॉईंट नाही, वाकून बघायला लागते तेव्हा एलिफंट म्हणजे दुसऱ्या पॉईंटवरून बघितल्यानंतर मग एलिफंट वन याची सोंड वगैरे दिसते, असा विषय आहे. <clears throat> त्यामुळं खूप उंचावर आहे हं. सगळं धुकंच धुकं आहे. होय प्रज्वल, तुला कसं वाटलं?
एक नंबर.
एक नंबर वाटले.
पैसा वसूल हो, पैसा वसूल.
पर्यटक भरपूर आहेत, कारण की वातावरण तेवढं चिल्ड आहे ना, मस्तपैकी पावसाचं वातावरण आहे. गारवा थोडा कमी आहे, पण पाऊस जरा कमी जास्त कमी जास्त असल्यामुळे पर्यटक लय यायला लागले तिकडे. गर्दी म्हणजे ट्रॅफिक जाम आहे बाहेर, असा विषय आहे. तर बघू मस्त भुट्टा खाऊ, म्हणजे आपल्या भाषेत मक्याची कणसं खाऊ, भाजलेली स्वीट कॉर्न, एकदम भारी वाटते खायला, गरम गरम.
लय भारी ड्रेसिंग.
चला तर खाऊ. हा
पाऊस खूप यायला लागला आहे.
काय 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 म्हणलं
ठीक आहे, ट्रॅफिक घातली हो.
खाया मस्त कणस स्वीट कॉर्न भाजाय पण इथे चालू आहे मस्तपैकी.
ए ठीक आहे, काहीतरी घ्या की.
फास्ट भाजत नाही रे ते, एवढा फास्ट भाजते ते, म्हणजे नॉर्मल भाजल्यानंतर जरा शिजतं आतनं, ते वरनं भाजणार नाही, आतनं कच्चंच राहणार तर तर वाटायला लागले. बघू चव तर बघू.
सर बघा ग्रीन बटाटा आहे.
ठीक आहे, घे
जरा पकडा जरा. अहो घ्या की तरी इकडे वरती.
धर. हा हो हा हो चुलीवर तापाई द्या इकडे.
पाणी प्यायला नाही जनावर मोडत.
कसे लागते?
एकच नंबर.
एकच नंबर.
आम्हाला आलंच नाही.
हा प्रज्वल
शंभर नाही.
एक नंबर आहे. थोडं कच्चा आहे, नॉर्मल कच्चा आहे, पण बाहेर लागतंय. एक नंबर. लिंबू आणि तिखट लावून, मीठ लावून,
मागल्या आता कधी घेतले.
खास करून अशा वातावरणात तर एक नंबर.
अरे मस्त.
विषय नाही.
लगेच होते, तेल गरम आहे काय चालू आहे. किती देऊ? एक देऊ का?
मध्ये ट्रॅफिक निबार पॅक झालंय, विषयच कॉल झालाय. वातावरण एकदम चिल्ड आहे, पण विषय काय ट्रॅफिक एवढं जाम झाले, गाडी काय खाली बिली गेली आहे, काय विषय गणित कळणार. ट्रॅफिक बघा बघा एवढं ट्रॅफिक फुल झालेलं आहे. वातावरण एकदम खतरनाक आहे, पण काय असं तर आम्हाला दुसऱ्या पॉईंटला जायचं आहे, पण आता काय आमचं काय म्हणणं ट्रॉफिक मध्ये ट्रॉफिकचा काय विषय हटणार नाही लवकर. लय उशीर थांबून पण चालणार नाही, आज आम्हाला घराकडे पण जायचं आहे. आता बार काय डबल झालं, रांग मोकळी झाली. अशा प्रकारे कार्यकर्त्यांनी पूर्ण रांग मोकळी केलेली आहे. इथे गेलती वाटते लाव खाली गाडी. येऊ द्या येऊ द्या. झाले थोडंफार ट्रॅफिक मोकळं झालेलं आहे. तर तो काय जा आपली गाडी आली. हा
पेढा घेऊन जावा घरी.
पंढरपूरच्या विठ्ठलाला पेढा जाऊन जा.
कंदी पेढा घ्या.
तर भावांना विषय असा झाला, आपण महाबळेश्वर मधनं इलेव्हन पॉईंट बघून बाहेर निघताना एक आपले दोन ते अडीच तास ट्रॅफिक मध्येच गेलेत, कारण की पब्लिक लय असल्यामुळं. मग आता विषय काय, आम्हाला जे दुसरे जे पॉईंट बघायचं तिकडे जायला आपल्याला वेळ सध्याला कमी, आपल्याला आता घराकडे पण जायचं आहे. त्यामुळं आता आपण सातारा मार्गे जाणार आहे. सातारा मार्गे आपण गा आपल्या म्हणजे पंढरपूरकडे जाणार आहे. येताना पाचगणी वाई मार्गे आलो, पण इथून तिकडून जायचं म्हणले जरा अंतर लांब पडतंय.
हा
मग सातारा मार्गे जाताना बघू पॉईंट पोरं जर म्हणले तरी बघूया, म्हणले तर बघू, नाही तर डायरेक्ट गावाकडे जाय.
जा बघायचंय बघायचं बघायचं.
बर बर राहू द्या.
जायच्या आधी कुठेतरी जेवण करून मग गावाकडे नेऊ.
जेवण नाही, जेवण नाही.
जेवण संध्याकाळी शिवाय नाही.
जेवण हा जेवण संध्याकाळी शिवाय नाही. पोरं लई आमची पोरं शेतकरी पोरं आहेत, त्यामुळे आणला मोका सण होते. असा विषय मोका सण होते.
बस नाही म्हणते आपलं.
दिवस दिवसभर ट्रॅक्टरवर काम करणार गड्या ते बिगर अन्न पाण्याचं. आणि हा ड्रायव्हर तर आमचा खूपच खतरनाक आहे, रॉकेट खूप कष्टाळू, खूप कष्टाळू आमचा हा ड्रायव्हर आहे.
कष्टाळू आहे, खूप कष्टाळू आहे. आम्हाला सुखून बांधून ना.
ड्रायव्हर म्हणजे गाडी चालक, म्हणजे चालक मालकच आहे.
ड्रायव्हरचं ड्रायव्हरचंही पण सांग, ड्रायव्हरचंही पण सांग.
हा
ड्रायव्हरचं भाडं झाले पाच हजार, साडेचार हजार डिझेलला गेले तर मग
हा ड्रायव्हरचं भाडं झालंय पाच हजार साडेसहा हजार डिझेलला गेलेत.
साडेचार हजार डिझेललाच गेले.
असा विषय झालाय. तर बघू पुढे काय होतंय काय.
स्ट्रॉबेरी बघून थांबू, ठीक आहे.
स्ट्रॉबेरी वगैरे घेऊ जरा घराकडे खायला वगैरे.
नानाला स्ट्रॉबेरी घे, नानाला
नाना नानाला स्ट्रॉबेरी वगैरे काय घेऊया. तर चला.
अरे
ठोमक ठोमक लचक लचक तेरी की तुझी चाल, छन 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 पैंजण हे बो.
काय बरं?
चला तर आपण डायरेक्ट महाबळेश्वरवरून सातारा या मोहर कोरेगाव म्हणून आहे, त्या कोरेगावमध्ये थांबलेलो आहे. हॉटेल दरबार म्हणून दर हॉटेलचं नाव आहे. ते जरा आपण जेवण वगैरे करू, भोका तर भरपूर लागलीत. जेवण करून डायरेक्ट घराकडे. कुठं साताऱ्यात आम्ही कुठं थांबलो नाही बरं का, बीच म्हणजे कोणताच पॉईंट केला नाही, डायरेक्ट गावाकडे जायचं नियोजन केलं. त्यामुळे जरा जेवण करून वगैरे जावं म्हटलं, असा विषय आहे. जेवण करूया, कसं आहे जेवण वगैरे बघूया आणि तिथून डायरेक्ट घरात, वे टू होम. ओके. हा तर जेवण वगैरे झालं आहे, जेवण वगैरे मस्त होतं. आता विषय डायरेक्ट गावाकडे जायचा आहे. मग इथून मोरे मोरचा ब्लॉग कंटिन्यू केला केला नाही नाही तर ब्लॉग आवडला असेल तर आपल्या पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.